श्री दत्तात्रय चंद्रकांत कोनाळे व श्री दिगंबर चंद्रकांत कोनाळे लातूर जिल्ह्यातील गोंडगाव या छोट्याशा खेड्यातून काही वर्षांपूर्वी उपजीविकेसाठी पुण्यात आलेले श्री दिगंबर चंद्रकांत कोनाळे नळस्टॉप पुणे येथील एका कंपनीत नोकरीला लागले. परंतु नोकरी करताना त्यांना सतत जाणीव होत होती की नोकरी करून आपण आपल्या कुटुंबाचे पोट कसेबसे भरू शकतो, इतर आर्थिक प्रगतीसाठी वाढीव उत्पन्न तर हवे, म्हणून काहीतरी व्यवसाय सुरू करावा या हेतूने श्री दत्तात्रय यांनी भाऊ दिगंबरच्या साथीने नळस्टॉप येथील बी एस एन एलच्या खाऊगल्लीत चहाची टपरी सुरू केली. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे असे की रोज पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत एकही दिवस सुट्टी न घेता ते लोकांना चहापानाची सेवा पुरवतात. चहा व कॉफीची चव उत्तम असल्याने त्यांचा चहा व कॉफी पिण्यासाठी नळस्टॉप व आजूबाजूच्या परिसरातील ऑफिसमधील कर्मचारी तिथे आवर्जून येतात. आमच्या ZenWealth for यूच्या ऑफिसजवळच त्यांचा टी स्टॉल असल्याने आमचे ऑफिस सुरू झाल्यापासून म्हणजेच दोन सव्वा दोन वर्षापासून आम्ही सर्वजण त्यांच्याकडे चहा कॉफी पिण्यासाठी जाऊ लागलो. एखाद्या दिवशी ऑफिसमध्ये क्लायंट खूप असतील व प्रत्यक्ष जाणे शक्य झाले नाही तर ते आम्हास ऑफिसमध्ये देखील चहा कॉफी आणून देतात. असेच एकदा चहा पित असताना ZenWealth for you टीममध्ये चर्चा झाली की हे दोघे भाऊ पहाटे पाच ते रात्री दहा पर्यंत मेहनत करतात, परंतु स्वतःच्या व त्यांच्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते काही गुंतवणूक करत असतील का? आत्ता त्यांचं वय कमी आहे म्हणून इतकी मेहनत करणं त्यांना शक्य होत आहे, परंतु भविष्यात वय वाढले की इतकी मेहनत त्यांच्याकडून होणार आहे का? आत्ता या वयात योग्य गुंतवणूक केली तर त्यांचे आणि त्यांच्या मुलाबाळांचे कल्याणच होईल. या भावनेतून आम्ही त्यांना विचारले की तुम्ही एवढी मेहनत करता, परंतु तुम्ही स्वतःच्या व तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी काही गुंतवणूक करता का? आमचे फक्त बँकेत अकाउंट आहे, बाकी आम्हाला गुंतवणुकीतील काहीच कळत नाही. हे त्यांचे उत्तर ऐकल्यावर आम्हाला जाणवले की समाजातील सर्वसामान्य लोकांना योग्य गुंतवणुकीचे ज्ञानच नाही, तर या लोकांपर्यंत समृद्धीची गंगा येईलच कशी? समृद्ध भारत बनवायचा असेल तर भारतातील प्रत्येक जण समृद्ध व्हायला हवा. चहा व कॉफीच्या व्यवसायात रोज पैसा खेळता असल्याने त्यांना आर्थिक शिस्त लागावी व गुंतवणूक करणे फार जड जाऊ नये या उद्देशाने आम्ही त्यांना रोज गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला. आर्थिक शिस्तीबरोबरच भविष्यात संपन्न आयुष्य त्यांच्या वाट्याला यावे या उद्देशाने डेली एस आय पीच्या माध्यमातून म्युच्युअल फंडामध्ये आम्ही त्यांची गुंतवणूक करून दिली.
असे म्हणले जाते, जो स्वतःची मदत पहिल्यांदा स्वतः करतो त्याच्या मदतीला समग्र सृष्टी येते. मध्यंतरी राहण्यासाठी जागा घेताना त्यांना त्यांचीही म्युच्युअल फंडातील गुंतवणूक उपयोगी पडली. त्यांच्या गरजेच्या वेळेस दोन ते तीन दिवसात पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर आल्यामुळे म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीबद्दल त्यांचा विश्वास आणखीनच वाढला. गेल्या एक दोन वर्षात त्यांना आर्थिक शिस्त लागल्याने चहासाठी भेटल्यावर आम्ही गुंतवणूक सुरू करून निर्धास्त झालो आहोत हे सहजच त्यांच्याकडून आम्हाला ऐकायला मिळते. समृद्धीची गंगा सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे ह्याच उद्देशाने आम्ही ZenWealth for you ची स्थापना केली. तो उद्देश सफल होताना पाहून एक वेगळंच आंतरिक समाधान आम्हाला लाभतं. लोकांच्या चेहऱ्यावर उमललेले स्मितहास्यच आमच्या कामाची खरी पावती देते. कित्येकांच्या चेहऱ्यावर असे स्मितहास्य फुलवण्याचे भाग्य आम्हाला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कोनाळे बंधूंना त्यांच्या आयुष्यातील उज्ज्वल वाटचालीसाठी ZenWealth for you परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.